आजच्या दिवसाकडे तमाम देशवासियांचं लक्ष लागलेलं आहे, कारण आज लागणार आहे लोकसभा निवडणुकीचा महानिकाल. देशात गेले काही दिवस निवडणुकीचा रणसंग्राम सुरू होता आणि त्यामुळेच आजचा दिवस काय घडणार हे सगळ्यांसाठीच उत्सुकता आहे, महत्वाचा सुद्धा आहे.
अगदी महाराष्ट्रात महायुतीची की मविआची सरशी होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रत्येक खबर आपल्याला Zee 24 तासवर पाहता येणार आहे. दिवसभर Zee 24 तासवर हे विश्लेषण अनेक तज्ज्ञ करणार आहेत. राजकीय तज्ज्ञ, विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणाकडे संपूर्ण देशभराचं लक्ष लागलेलं आहे. खटाखट निकाल आपण Zee 24 तासवर पाहणार आहोत.
आणि प्रत्येक मतदारसंघाचं सखोल विश्लेषण, अचूक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत दिवसभर. आज तुम्हाला Zee 24 तासवर क्षणाक्षणाची अपडेट मिळणार आहे. आघाडीवर कोण आहे, कोण पिछाडीवर आहे, किती मतांचा फरक आहे, हे सगळंच आम्ही तुम्हाला Zee 24 तासवर प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. अगदी काही तासच उरलेले आहेत. 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि तेव्हापासून आम्ही तुमच्यापर्यंत हे सगळे निकाल पटापट खटाखट पोहोचवू.